मित्रांनो, आज पुन्हा आपलं स्वागत आहे Shasan GR गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इंधनाच्या किमती 20 रुपयांनी होणार कमी, पेट्रोल आणि डिझेल GSTच्या कक्षेत आणण्याचा केंद्र सरकारचा विचार. शरद पवारांना पिपाणीचा धसका, लोकसभेला फटका बसल्यानंतर निवडणूक चिन्ह वगळण्याची शरद पवार गटाची आयोगाला विनंती. सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने 8.5 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. भाजपचा राज्यसभेचाही मार्ग खडतर होणार, निवडणुकीत एनडीएच्या जागा कमी झाल्याने विरोधकांची स्थिती भक्कम. इंडियाचा दरारा, संविधानाला पहारा, लोकसभेत विरोधक आक्रमक, पहिल्या दिवशी सरकारची दानादान, मोदी शपथ घेताना राहुल गांधी यांनी संविधान झळकावले. एकाच पक्षाला तिसऱ्यांदा संधी ही गौरवाची बाब, पंतप्रधान मोदी यांचं वक्तव्य. तर 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन सुरू. मुंबई काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य, खासदार वर्षा गायकवाड यांना अध्यक्षपदावरून हटवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांची मागणी. मराठी माणसांसाठी मुंबईत 50% घरे आरक्षित ठेवा, कायदा करण्याची उद्धव सेनेची मागणी, अशासकीय विधेयक सादर. पुण्याला ड्रग्जचा विळखा, आणखी 6 जणांना अटक, 13 जणांना पोलीस कोठडी, तर 2 अधिकारी 2 पोलीस निलंबित. जुन्या सवंगड्यांची मोडबांधण्यांवर पवारांचा जोर, सूर्यकांता पाटील यांची घर वापसी, तर मंत्री किन्हाळकर अन धोंडगेंच्या नावाची चर्चा. 7 वर्षात 54 लाख नोकऱ्यांवर कुऱ्हाड, 18 लाख उद्योग बंद, तर 15% घटली कर्मचारी संख्या. 74% भारतीयांचे मत, श्रीमंतांवर लावा जास्त कर, भूक विषमता आणि हवामान संकटाशी सामना करण्यासाठी पैशांची गरज असल्याचे जनतेने नोंदवले मत. भारताचा उपांत्य फेरीत प्रवेश, ऑस्ट्रेलियाला 24 धावांनी नमवले, रोहित शर्मा ठरला सामनावीर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.